सर्व मिळून भगवंताला आणि बाबाला एकटीने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज राजेदहेगाव परिसरामध्ये सामूहिक जनरल हवन कार्य पार पडले. त्यानिमित्ताने एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक आणि आपले सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. मातोश्री वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजच्या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आदरणीय श्री वैरागडे गुरुजी, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर माजी उपाध्यक्ष साहेब उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. आणि आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आहेत, यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे उद्घाटक साहेब उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या परिसरामध्ये आमचे पराते काकाजी मार्गदर्शक उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे संतोषदादा बोपचे उपस्थित आहेत, दादांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आदरणीय संपूर्ण मंच उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. बसलेले सर्व बाबांचे सेवक, बाबांच्या सेविका, बालसेवक, बालसेविका उपस्थित आहेत, सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार. पाच सेवक बांधवांनो, मार्ग खूप सुंदर आहे आणि खरोखरच या मार्गामध्ये चर्चा बैठकीचे आता बरेच काही मार्गदर्शक या माध्यमातून झाले आणि चर्चा बैठक ही मानव धर्माची शाळा आहे. आपण सेवक झालो, परंतु जोपर्यंत या मानव धर्माच्या शाळेमध्ये बसत नाही तोपर्यंत आपण अज्ञानी आहोत. आणि परिपूर्ण जर ज्ञान घ्यायचं असेल तर बाबांनी जी शाळा तयार करून दिली आपल्याला मानव धर्माची, या शाळेमध्ये जाणे गरजेचे आहे. मी सुद्धा असाच एक बाबांच्या सेवक झालो. माझे मार्गदर्शक मारुतरावजी राऊत गुरुजी आहेत. माझा सेवक नंबर तेवीस हजार शंभर आहे आणि मी सुद्धा चार पाच वर्ष मार्गात राहिलो. दोन हजार चार मध्ये मी मार्गामध्ये, आम्ही परिवारासोबत मार्गामध्ये आलो, परंतु मार्गामध्ये आल्यानंतर सुद्धा बाबांचा सेवक झालो नाही. कारण सेवक का बरं झालो नाही? कारण की बाबांनी जे नियम दिले त्या नियमाप्रमाणे मी कुठेतरी चुकत होतो. ते चूक माझ्या लक्षात आली. माझ्याकडे आटा चक्कीचा व्यवसाय होता, आटा चक्कीचा व्यवसाय असल्यानंतर मी पंधरा दिवस आटा चक्की मीटर बंद करून चालवीत होतो आणि पंधरा दिवस चालू करून आटा चक्की चालवीत होतो. परंतु जेव्हा मी या बाबांच्या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीला जात होतो, जनरल हवन कार्याला जात होतो, सेवक संमेलनाला जात होतो, कारण की माझे मार्गदर्शक राऊत गुरुजी असल्यामुळे जेव्हा जेव्हा मी कार्य घ्यायला जात होतो किंवा फोन करीत होतो तेव्हा ते मला सांगत होते, धनराज हे हवन कार्य पकड, त्या ठिकाणी ये, त्यानंतरच ते कार्य देत होते मला. आणि या माध्यमातून मी गुरुजीचे धन्यवाद समजतो की मी या मार्गाचा काही अंश सेवक बनू शकलो, पूर्ण नाही, कारण बाबाच पूर्ण होते, सेवक काही अंशच आहे, बाबांच्या मार्गदर्शन आहे, बाबा विचाराने पूर्ण होते, म्हणून बाबाला भगवान पूर्ण मदत करत होते. आणि सेवक काही अंशच आहेत म्हणे, म्हणून सेवकांना काही अंशच भगवान मदत करते. म्हणून सेवक बांधवांनो, आपल्याला या मार्गाचा एक साधा सेवक बनायचे आहे तर नियमाचे पालन करणे गरजेचे आहे. त्यामुळे मी चक्की चालवत होतो, परंतु ह्या चर्चा बैठकीमध्ये जात असल्यामुळे, ह्या भगवत कार्याच्या सत्संगामध्ये जात असल्यामुळे मला ह्या ज्ञानाचा स्पर्श होत होता की कुठेतरी तू चुकत आहे. मी आपल्या घरी विचारणा केली, आपल्या पती पत्नीला सांगितलं, हो म्हणलं आपण चुकत आहोत. कुठे जी म्हणते, म्हणलं आपण चोरी करून चक्की चालवत आहोत. हा तुम्ही तर खूप म्हणते बारीक सारीक विचार करता म्हणते. नाही म्हणलं तुला समजत नाही, कारण की तुला तू अज्ञानी आहे, तुला या मार्गाचं ज्ञान नाही. त्यानंतर मी बरेच काही बाबांचे सेवक चिवा या परिसरामध्ये आहेत, मी त्या सेवकांची मला संगत होती, त्या सेवकांना सुद्धा मी बसल्यानंतर विचारपूस करत होतो का आपण मी असा करून राहिलो हा बरोबर नाही, मला असं वाटत आहे. ते सेवक म्हणत होते नाही म्हणे, पोट भरासाठी काहीतरी करावंच लागेल मिरासेजी, एवढा बारीक सारीक जर तुम्ही विचार केला तर जीवन जगू शकत नाही म्हणे. पण मला पटत नव्हता, कारण की बाबाच्या नियमावलीमध्ये दिलेलं आहे चोरी करू नये, मग आपण चोरी करून राहिलो, ती बिलाची म्हणा किंवा गव्हर्नमेंटची म्हणा, पण शेवटी चोरी झाली, मला पटला नाही. आणि पटला नाही तर भगवंतानी मला कसं जागवलं. एक दिवस चक्की चालू असताना चालू चक्कीमध्ये मोटरची पुल्ली तुटली. पुल्ली तुटल्यानंतर त्या क्षणी माझ्या डोक्यामध्ये लाईट लागला. नाही म्हणाला हे बरोबर नाही, मी बंद केली चक्की आणि सरळ आपले माझे मार्गदर्शक राऊत गुरुजीकडे गेलो. काकाजी म्हणलं माझी खूप मोठी चूक झाली. कसा का म्हणते? म्हणलो काकाजी मी चक्की चालवून आलो, आठ नऊ वर्ष झाले, पण चार पाच वर्ष म्हणलो चोरी करून चक्की चालवली. म्हणलो हे खूप मोठी माझी चूक झाली. दादा म्हणते असं करायचं नाही, आपल्या मार्गामध्ये असं जमत नाही, पण नसल परवडत तर रोज मजुरी कर, पण असे काम करायचे नाही. आणि त्याच वेळेस मी त्या क्षणी घरी आलो, भगवंताला बाबाला माफी मागितली. भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी, याच्यानंतर जीवनात अशा प्रकारचे कार्य मी करणार नाही बाबा, असे बाबाला सत्यवचन दिलो. आणि दुसऱ्या दिवशी त्या ज्या मेकॅनिकलने मला ते करून दिलं होते, नाव नाही सांगत, त्याला बोलावलं घरी आणि सांगितलं, बाबा म्हणलो जे काही तुला हे लावून दिलास तू हे परिपूर्ण घेऊन जा, मला काही मोबदला देऊ नको, पण मी हे काढून घे मला जे काही लावून दिलास ते. म्हणे काहून का? म्हणे चोरी तू चक्की चालवू शकत नाही म्हणे, इमानदारीनं परवडतच नाही म्हणे. म्हणलं परवड नाही तर नको परवड, भगवान आहे. म्हणलं मला हे ठेवायचं नाही. त्यांनी काढून टाकलं आणि काढून टाकल्यानंतर माझ्या मनाला समाधान वाटला. आणि त्याच वेळेस मी भगवंताला माझ्या घरी माझ्या निवासस्थानी बाबाला सांगितलं, हे भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी, आतापर्यंत माझ्या प्रपंच आटा चक्कीवर चालत होता बाबा, परंतु मी बाबाला वचन दिलं की चोरी करणार नाही बाबा, आणि घडवणारा सांभाळणारा तुम्ही या बाबा, माझ्या हाताला काम मिळालं पाहिजे बाबा, माझ्या प्रपंचाचा गाडा चालवण्याकरता. पहा बाबांची कृपा मला एनटीपीसी मध्ये आठ दिवसामध्येच हाऊसकीपिंगचा काम मिळाला आणि आजही मी ते कामावर कार्यरत आहो. आज हाफडे करून या गावामध्ये सामूहिक जनरल हवन कार्य आमचे मामाजी राजगिरेजी या गावची त्यांची सासूरवाडी आहे, त्यांनी मला माहिती दिली चर्चा बैठकीमध्ये. मी माझ्या ड्युटीवर गेलो जरूर, डबा नेलो, परंतु माझ्या मनामध्ये या कार्याबद्दल एक आवड होती, यामुळेच मी हाफडे करून या ठिकाणी या भगवत कार्यामध्ये आलो, कारण की देणारा भगवान आहे. म्हणून सेवक बांधवांनो, भगवान सेवकाच्या शब्दावर उभा आहे, पण त्याप्रमाणे आपल्या हातून कार्य घडायला पाहिजे. मी एक छोटासा तुम्हाला अनुभव माझ्या निवासस्थानचा सांगतो. माझ्या निवासस्थानी एके दिवस माझ्या गावामध्ये चिरवा या परिसरामध्ये ठवकर नावाचे एक परिवार आहे, तो मार्गात नव्हता, परंतु त्याच्या मागे खूप सैतान त्याच्या मुलाच्या मागे लागलेला होता. त्याच्या मुलाचं नाव आहे सूरज ठवकर. आणि असे करता करता त्यांनी खूप वैद्यवानी केली आणि मुलाला बांधून ठेवत होते, दिवाणला दोन्ही हात पाय बांधून ठेवत होते. मग ते मला माझ्याकडे आले, मिरासे भाऊ, मी मार्गदर्शक नाही, बाबांचा साधा सेवक आहो, पण ते माझ्याकडे आले आणि मला विचारला, म्हणते भासाजी म्हणते हा मुलगा असा करते, काय करावं काही समजत नाही. म्हणलो काही तुमची इच्छा आहे तर तीर्थ बनवून द्या म्हणते मुलाला. तीर्थ बनवून दिला. त्या तीर्थामधून त्या मुलाला समाधान झाला आणि समाधान झाल्यानंतर पुन्हा तो मुलगा तसाच झाला आणि खूप कुटुंब पळायचा घरून आणि चार चार पाच पाच माणसाला आवरत नव्हता. मग काय झाले, एक दिवस चर्चा बैठक माझ्या निवासस्थानी होती. त्याचे वडील आले, आजी म्हणे चर्चा बैठकीत आणू शकतो का म्हणे. म्हणलं भगवत कार्याचा चर्चा बैठक आहे, कोणाला मनाई करता येणार नाही, आणा म्हणलो मामाजी. त्यांनी आपल्या मुलाला आपल्या पत्नीसोबत माझ्या घरी दोन्ही दोघंही पकडून त्याने आणले. आणल्यानंतर सर्व सेवक बांधव सेविकाताई बसल्या होत्या. चर्चा बैठक आमच्या निवासस्थानी होती. आठ वाजता चर्चा बैठक सुरू होते. अशा टायमात ते आले, चर्चा बैठक सुरू व्हायची होती. आल्यानंतर तो मुलगा म्हणू लागला, दरवाजे बंद करा म्हणे, मी सर्वाला शिकवू शकतो म्हणे, हा हनुमानजी काय आहे, तुम्ही कोण आहात, हे सर्व शिकवू शकतो म्हणे. आणि पेलत नव्हता आणि खूप जोराजोराने ओरडू लागला. माझ्या मनामध्ये प्रश्न पडला, बाबा म्हणलो कसा करू. मग मी चर्चा बैठक सुरू करायच्या अगोदर उभा झालो आणि भगवंताला विनंती केली, हे भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी, बाबा याला तुम्ही सांभाळू शकता, मी सांभाळू शकत नाही. हा बाबा चर्चा बैठकीमध्ये शांत बसल्या पाहिजे बाबा, असे बाबाला विनंती केली. पहा परमेश्वरी खेळ, बाबांनी एक ते दीड तास पर्यंत तो मुलगा कोणाचाही हात न पकडता शांत पद्धतीने चर्चा बैठकीमध्ये बसला. आणि त्यानंतर त्याचे आई वडील काय म्हणू लागले, अजी म्हणे तुम्ही आपल्याच घरी ठेवा, याला येथे झोपू द्या, जेवण खावण कराल आणि झोपल, इथं चांगला म्हणे शांत झाला म्हणे. म्हणलो काही घाबरू नका, भगवान सत्य आहे. म्हणलो जर परमेश्वराची कृपा असेल तर या पोराचे जे सैतान आहे दूर होईल. आणि पहा सेवक बांधवांना, त्या मुलाने त्या सैतानाच्या भ्रमात तो विशाखामध्ये कामाला जात होता, एका साहेबाला सुद्धा मारून टाकलं त्यांनी थापडीने. आणि पहा साहेबाला मारणं म्हणजे साधारण गोष्ट नाही, त्याला कामावरही रिक्त केलं, बाहेर काढलं. आणि पहा ते तो परिवार या बाबांच्या मार्गामध्ये जुडला आणि त्यांचा सैतान दूर झाला. आणि आताही तो आणि त्यांचा सैतान दूर झाला. आणि आताही तो मुलगा त्यांनी विनंती केली कंपनीमध्ये भगवंताला समोर ठेवून, आणि आजही तो मुलगा कंपनीमध्ये कार्यरत आहे. म्हणून भगवान सेवकाच्या शब्दावर उभा आहे, पण सेवक पूर्णपणे बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाने चालत नाही, त्यामुळे अडीअडचण समस्या निर्माण होत असतात. म्हणून सेवक बांधवांनो असू करण असे करू नका. तुम्ही आणि मी सुद्धा बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाने आणि बाबांच्या आदेशाप्रमाणे चालण्याचा प्रयत्न करीन. एवढे बोलून आपले शब्द याच ठिकाणी पूर्ण करतो आणि सर्वांना नमस्कार.